नमस्कार. कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगूज, भाग दहावा. हिरव्यागार वनराजीवर शुभ्र धुक्याचे थर रेंगाळत होता. गर्द झाडी अजून निजलीच होती. उगवत्या सूर्याची पिवळं किरणं त्या धुक्याच्या अस्तरावर खेळत होती आणि तो शुभ्र पडदा चिरून पाखरं आरपार सुरकंडी मारीत होती. नांदगावचा पानवटा त्या धुक्यानं झाकला होता. अगदी जवळ माणूस आले तरच दिसत होतं. पानवठ्यावर लोकांची रीघ लागली होती. बायका गर्दी करून पाणी भरत होत्या. भरल्या घागरी परत होत्या आणि रिकाम्या घागरींची माळ पानवट्याकडे पळत होती. कावडी करकरत होत्या. तांब्याच्या चकचकीत घागरी त्या शुभ्र धुक्यात तळपत होत्या. बायकांचं हसणं, कांकणांचा किणकिणाट, जोडव्यांचा झणझणाट, तोड्यांचं हादरणं आणि चेहऱ्यावरचं हर्षभरीत भाव. प्रत्येक माणूस एक निराळ्या तालीत चालत होता, हसत होता आणि बोलत होता. एकूण एक माणसांची मनं कशी अगदी येण्यासारखी भासत होती. एकाएकी झऱ्यावरच्या स्त्रिया दचकल्या. पोरं चरकली, दबक्या आवाजात कुजबुजली, नामा आला, नामा आला. तो सरळ लुंगी काठावर ठेवून डोहात शिरला. सारा डोह हिंदकळला. नामा बुडी मारून पुन्हा वर आला. देवा म्हसोबा, देवा खंडोबा, विरुबा, यष्टमा अशी अनेक नावं उच्चारीत त्यानं अंग धुतलं आणि लगेच बाहेर आला. दुसरी लुंगी लावून केस झटकू लागला. तोच लोक पुन्हा चमकले. एखादा पारधी सावजामागे लागावा तसा लक्षा धावत येताना त्यांनी पाहिला. आज कितीतरी दिवसांनी नामा लक्षाला असा उघड्या मैदानात सापडला होता. नामाला ओढ्यावर पाहून लक्षाला आनंद झाला. आपली पल्लेदार काठी सरळ धरून लक्षा पिसाट झाला. लक्षा बाणासारखा आपल्यावर येत आहे हे पाहून नामा सावध झाला. केस पाठीवर फेकून त्यानं मागं पुढं पाय ठेवला आणि लक्षावर झडप घ्यायच्या पवित्र्यात तो उभा राहिला. त्याच्या डोळ्यातून ठिणग्या उसळल्या. आता लक्षानं चढाई केली की त्याला चिरडून काढायचा असा त्यानं विचार केला. दोन्ही गुडघ्यावर हात ठेवून नामा किंचित वाकला. त्यामुळे भरारी मारण्यासाठी मुरलेल्या पाखरासारखा तो दिसत होता. लक्षाचा तडाखा चुकवून पळून जावं का लक्षावर झडप घ्यावी याचा तो विचार करीत होता. माझ्या दोनशे रुपयांची वाट काय? लक्षा डोकीवर काठी उगारून आणि नामाच्या टाळक्याचा नेम धरून म्हणाला, नीट सांग, नाहीतर तुझं डोसकं पटकन फोडून टाकतो. लक्षा नामाच्या टाळूवर काठी रोखून बोलत होता. नामा लक्षाच्या काठीवर नजर ठेवून म्हणाला, कसलं र दोनशे रुपये? ते चारशे वाटाणे गेले की बोंबलत. गुमानं माझी रक्कम मला दे. घोड्यानं हरभरे फोडावे तसा दात खात लक्षा एक एक पाऊल पुढं टाकीत पुढं येत होता.
हो, तू बी बोंबलत जा, नामा आपल्या टाळक्याची काळजी घेऊन म्हणाला. भानामती केलीस का नाय? लक्ष्यानं विचारलं. केली की, नामा उत्तरला. मग रंगी मला का मिळाली नाय? लक्ष्या दणका द्यायच्या बेतात येऊन म्हणाला, माझी रक्कम घेऊन रंगू मामाला दिलीस. ते दोघे वाघासारखे एकमेकापुढे उभे होते. त्यांनी नाक फेंदरली होती. दोघांची भयंकर झटापट होणार असं दिसू लागलं. पानवट्याची माणसं दचकून जिथल्या तिथं उभी होती. या लढाईत कोण मरणार याचा भिवून विचार करीत होती. नामा आणि लक्ष्या यांची कलागत जुंपली आहे अशी गावात बातमी गेली आणि गावातून माणसं पानवट्याकडे पळत येऊ लागली. जी आली ती दूर उभी राहून पाहू लागली. पुढं कुणीच जाईना. रंगू कुठाय? लक्ष्यानं विचारलं. आपल्या घरात हाय, नामा गुरकला. मग तुझ्या भानामतीचं काय झालं? लक्ष्यानं दात खाऊन विचारलं. नामा म्हणाला, ते तुझ्या बाईपासनी इचार. आणि याचवेळी लक्ष्यानं नामाची नजर चुकवून त्याच्या डोकीत फाटकन काठी मारली. नामाचं डोकं फुटलं. लक्ष्यानं पुन्हा काठी उगारली. काठी चुकवण्यात अपयश आल्यानं नामा भांबावला. गालावर आलेल्या रक्ताचा ओघळ पाहून चिडला. त्याने डोळे झाकून मुसंडी देऊन लक्ष्याला मिठी मारली. पण त्याचवेळी नामाच्या भरपूर केसांनी दगा दिला. लक्ष्यानं नामाच्या केसांच्या झिंजाट्या मुठीत धरल्या आणि हिसका देऊन नामाला गर्रकन वाकवला. व्यसन ओढताच रेडा नरम यावा तसा हबकुंडी आला. भडकला. त्यानं दम घेऊन लक्ष्याच्या छातीत धडकी मारली. लक्ष्याला तिरीमिरी आली. नामाचे केस सुटून तो मोकळा झाला. तोच लक्ष्यानं नामाला कवळा घातला आणि मग ते दोघे एकमेकांना घोलपडू लागले. अगदी जीव घेण्याच्या ईर्ष्येने मारू लागले. एकमेकावर तुटून पडले. अखेर नामाचा दमच उखडला गेला. त्याला धाप लागली. नरडं सोकून घरघरू लागलं. नामाचा प्रतिकार लुळा पडला आणि लक्ष्याला चेव आला. तो नामाला बकलू लागला. इतक्यात बापू बैलाला पाणी दाखवण्यासाठी आला. ती मारामारी पाहून त्याचं डोकं फिरलं. त्यानं बैल तसेच सोडून लक्ष्यावर झडप घेतली. लक्ष्यानं नामाला सोडला आणि तो बापूला मारू लागला. परंतु बापूनं त्याला पुढं येऊच दिलं नाही. भाल्याचा दांडा सरळ धरून एकामागून एक दणके देऊन लक्ष्याला त्यानं घायाळ केला. बापू लक्ष्याला सपासप मारीत होता. त्यानं लक्ष्याला उमकाच घेऊन दिली नाही. नामा मोकळा झाला होता. लक्ष्याची उघडी बाजू दिसताच तोही दणके देऊ लागला आणि त्या दोघांच्या मारानं लक्ष्या होलपटून गेला. मग लक्ष्यानं माघार घेतली. हळूहळू मागं सरकत तो एकदम मैदान सोडून पळत सुटला. जीव मुठीत घेऊन नजरेआड झाला. बापू नि नामा घरी आले. तोच पाटी लाळी हत्यार घेऊन बापूवर चाल करून येत असल्याचं त्यांना समजलं. बापूही भाला घेऊन तयार झाला. नामानं कंबर बांधून कुऱ्हाड घेतली. रामा पण हाणामारीला तयार झाला. गावातली तरणी पोरं बापूच्या मदतीला आली. गावात दोन तट पडले.
ती बातमी गणूला कळाली. तसा तो कुऱ्हाड घेऊन उठला. जाता जाता म्हणाला, पाटलांची नि खारवत्यांची कलागत लागलीया, बघून येतो. हे ऐकून रंगूच्या छातीत धडकी भरली नि बाहेर येऊन बापूच्या घराकडे पाहिलं. ती भयंकर गर्दी पाहून नि तो गलका ऐकून ती भयभीत झाली. तिचे ओठ थरथरले. ती मनात म्हणाली, देवा बापूला वाचव. पाटलाची आळी चढाई करून पुढं सरकत होती. सर्वांच्या पुढं लक्ष्या आपले कुऱ्हाड हातात उभी धरून नाचत होता. त्याच्या मागून सर्व पाटील मंडळी चालत होती. ते सर्व गुरवांच्या घरापुढं आले आणि पक्या मास्तर रस्त्यात त्यांना अडवून म्हणाला, काय चालवलंय तुम्ही? आज किती मुडदे पाडणार आहात? अरं काय काय हाय? सारा सारी खारवत्याची आळीच आम्ही कापून काढणार हाय आज, एका पाटलानं गर्जना केली. मास्तर तुम्ही मागं व्हा. पक्या दोन पावलं पुढं होऊन म्हणाला, का? कारण काय? तुम्ही असं आपसात कटून मरायला का तयार झालात? गर्दीतून हनुमा पुढं येऊन म्हणाला, मास्तर ते तुम्ही बापू खारवतेलाच विचारा आणि आमची वाट सोडा. बापूला बी विचारतो, पक्या म्हणाला, पण प्रथम तुम्ही थंड राहावा. कशाचं थंड होताय? हनुमा भडकून केकाटला. म्हणाला, त्या चुलत्या पुतण्यानी माझ्या पोराला का मारलं? पोलीस पाटील म्हणजे घिसाडी वाटला काय? अहो मारलं कसलं? पोराच्या टकुऱ्याच्या चिंध्या केल्या की, एक पाटील ओरडला. तरी पण थोडं थांबा, पक्या सर्वांना शांत करीत म्हणाला. मी बापूला घेऊन येतो. आणि पक्या तो पाटलांचा लोंढा अडवून उभा राहिला. एवढ्यात गणू मोहिता पुढं आला. पाटील मंडळी शांत झाली. मग आगळीक कुणाची झाली याची चौकशी सुरू झाली. पक्यानं बापूनी नामा यांना पुढं आणताच नामा केस पसरून नि हात जोडून पुढं गेला. त्याचा तो रुद्रावतार पाहून हनुमाला धडकीच भरली. देवा सांगा, मारामारी का झाली? सर्वांनी नामाला नरमाईनं विचारलं. नामा आवाज चढवून म्हणाला, मी आंघोळ करून पाण्याबाहेर आलो आणि लक्ष्या मला माराय आला. अरं पर का? गणू गरजला. मारामारी का झाली? मग नामा म्हणाला, मी भानामती करतो. मी भानामती करावी म्हणून मला लक्षानं दोनशे रुपये दिले होते. ते त्यो परत मागतोय. म्या भानामती करून दिव्यावानी देखणी पोरगी लक्षाला मिळवून द्यावी असं लक्षाचं मत होतं. पर म्या तो गदडं काम केलं नाय. तवा लक्ष्या आता म्हणतोय पोरगी तरी दे नाहीतर रुपये तरी दे. आता तुम्हीच सांगा. परंतु ती पोरगी कोण? कुलकर्ण्यानं मध्येच विचारलं. नामा म्हणाला, सांगा म्हणत असाल तर सांगतो. हो हो सांगा, सर्वांनी होकार दिला. नामा लक्षाकडे रोखून पाहत मोजक्या शब्दात म्हणाला, मोहित्याची रंगू. रंगूचं नाव निघताच सर्वांना धक्का बसला. रंगू मिळावी म्हणून लक्षानं दोनशे रुपये दिले नि नामानं भानामती केली नाही म्हणून ही मारामारी झाली. ही गोष्ट लक्षात येताच मोहित्याची आळी तरकटली. सर्व मोहित्यांची टाळकी तापली. त्यांनी हातातली कुऱ्हाडी सरळ धरल्या. मोहिते पिसाळले. पाटील नि मोहिते यांच्यात दोन तट पडले. तसा एक एक पाटलानं पाय काढला.
काही मोहित्यांनी लक्ष्यावर मुरकंड दिली, परंतु पक्यानं पुन्हा पुढं होऊन ते सर्व प्रकरण शांत केलं. त्या एकाच दिवसात गुरवांचा पक्या नांदगावचा पुढारी मानला गेला. जो तो म्हणू लागला, पक्यानं खुनाखुनी टाळली, नाहीतर गाव मुळावर चढला असता. बापूचाही दरारा वाढला. एकटा बापू सर्व पाटील मंडळीशी झुंज द्यायला तयार झालेला पाहून गावावर त्याचा भलताच वचक बसला. आपल्यासाठी गावात हाणामाऱ्या होत आहेत हे ऐकून रंगूचा धीर खचला. आता आपलं कसं होणार, बापूचं काय होणार, तो किती लोकांशी वैर करणार या विचारानं तिचं डोकं बधीर झालं. जीव टांगणीला लागला. दुसऱ्या दिवशी हौसानं हनुमाशी भांडण काढलं. लाडकं लेकरू सख्खी मामी मिळावी म्हणून भानामती करीत हिंडतंय, हे बरं आहे का, असं म्हणून हौसानं हनुमाच्या नाकाला बोट लावून सांगितलं. नामाचं देव बरं म्हणून वंगाळ झालं नाही, नाहीतर माझ्या चिंतूचं वाटोळं झालं असतं, असं म्हणून ती रडू लागली. डोळ्यांना पदर लावून हुंदके देऊ लागली. लाडक्या बायकोच्या रडण्यानं हनुमाचं काळीज झरझरलं. लगेच त्यानं चेहरा रडवा केला. तिची समजूत काढण्यासाठी त्यानं लक्ष्याला बोलावून समोर बसवले. हातात जोडा घेतला आणि म्हणाला, लेका तुला लाज लज्जा भाडभीड चाड अब्रू काय हाय का? लोकांची पोरगी मिळावी म्हणून दोनशे रुपये दिलंस नि वर त्या जालीम माणसावर हात टाकलास. लक्ष्या गप्प बसला होता. त्यानं हनुमाच्या हातातील जोडा पाहिला आणि नाक फेंदारलं. डोळे गरागरा फिरवले. ते पाहून हनुमा दचकला. लक्ष्यानं जर का एखादा दणका दिला तर असं वाटून आता पुढं काय करावं त्याला कळेना. लक्ष्याचं डोकं फिरलं आहे. जर आपण हात टाकला आणि उलटला तर अब्रू जाईल. काय करावं याचा तो विचार करू लागला. हनुमा थंड पडलेला पाहून हौसा भडकली. रोखून पाहत म्हणाली, हातातलं त्यो फेटर लक्ष्याकडं देऊन डोसकं मोहर करा, म्हणजे त्योच चार हाणील. लक्ष्यानं हू का चू केलं नाही. तो गुमान उठून बाहेर गेला. हातात जोडा घेऊन हनुमा त्याच्याकडे आ करून पाहत राहिला. मग आगतिक होऊन म्हणाला, हौसा खरं सांगू, मी पोलीस पाटील नावाला हाय. देवानं माझं ढोलकं केलंया. एका बाजूनं तू आणि दुसऱ्या बाजूनं लक्ष्या. वाजवा खुशाल, पर हे ढोलकं फोडू नका. मला हे ढोलकं बी नगं नि ते वाजवणं बी नगं. मी आपली माहेरी निघाले. हौसानं तो निर्वाणी निर्वाणीचा उपाय सांगताच हनुमाची पाचारावर धारण बसली. हातातील जोडा तो स्वतःच्या तोंडात मारून घेत म्हणाला, बस झालं, तुझा आत्मा थंड. अगं एवढ्या थोरल्या लेकाला मी कसा मारू? मग हनुमा गावात गेला. जो दिसेल त्याला हात जोडून म्हणू लागला, लक्ष्याचं डोकं फिरलंय. पोरानं भानामती कराय नामाला गळ घातली. एवढा गुन्हा माफ करा.
हनमाचं ते बोलणं, पाय धरणं, केविलवाणं वागणं हे सर्व पाहून कित्येक गावकरी मनात म्हणू लागले, आता या हनमाचं बी डोसकं फिरलं जणू. नांदगावच्या या कलागती मानगावच्या बळीला समजल्या. तेव्हापासून बळी लक्षावर कडू लागला. लक्ष्या, नामा, बापू या तिघांचाही काटा काढला पाहिजे असा त्यानं निर्धार केला आणि तशी चिक्र चक्र तो फिरवू लागला.